हाय फ्रेंड्स, आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत मनसुळीला. खंडोबा आहे तिथे, आमच्या कुलदैवत आहे. तर आम्ही सगळेजण आज तिकडे चाललेलो आहोत. आज खंडोबाला जाऊन आम्ही काय काय करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवते नवीन ठिकाण मंगसुळीचा खंडोबा. अद्विका, सई, दीदी आहे आणि विशाल, मनस्वी,
मनस्वी, मनस्वी.
अदू, हाय कर. हाय. ओ हो, भूर चाललो. हरे रामाला.
ही आहे कृष्णा नदी. कृष्णा नदी क्रॉस करून आम्ही मग आता मनसुळीला चाललेलो होतो.
आम्ही अजून तिथंच आहे.
मनसुळीचं आम्ही इथे आल्यानंतर हे त्याचं प्रवेशद्वार आहे. मनसुळीला साधारण आमच्या गावापासून जाण्यासाठी 1 तास लागतो. कर्नाटक मध्ये आहे हे मनसुळी. आमचं गाव ॲक्च्युली कर्नाटक बॉर्डरला आहे, त्याच्यामुळे कर्नाटक राज्यामध्ये मनसुळी हे देवस्थान आहे.
आम्ही पोचलेलो आहोत इथे मनसुळीला.
गाडी पार्क करून आता आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहोत. आजूबाजूचा परिसर खूपच मोठा आहे. ह्या इथे ज्यावेळेस रविवार असतो त्यावेळेस खूपच गर्दी असते आणि अमावस्येला सुद्धा गर्दी असते. चंपाषष्ठीला तर इथे 8 दिवस आधी म्हणजे मंदिरामध्ये उत्सवच असतो, त्यामुळे खूप गर्दी असते इकडे. आणि आज आम्ही आलेलो होतो त्यावेळेस मंगळवार होता, तर जास्त अशी गर्दी नव्हती, खूप कमी प्रमाणामध्ये गर्दी होती. आजूबाजूचा परिसर खूप मोठा आहे इथला. आणि नेहमीप्रमाणे अद्विकाची मस्ती सगळीकडे गेल्यानंतर ती तर चालूच असते. मंदिरामध्ये दर्शनासाठी जाण्यासाठी आतमध्ये आम्ही नारळ तेल घेतलेलं आहे, फुलं घेतलेली आहेत, हार घेतलेला आहे आणि कोटम्यामध्ये कोटमा भरण्यासाठी केळी घेतलेली होती. माझ्याबरोबर आमचे मोठे गावातले जे दीर आहेत, चुलत दीर, ते होते आणि त्यांची म्हणजे माझी जी चुलत नणंद आहे त्यांचा मुलगासुद्धा आलेला होता तो पण. अद्विकाची मस्ती तर आम्ही जिथे जाऊ तिथे मस्ती तिची चालूच असते. कोणत्याही मंदिरात जायचं म्हटलं की अद्विका सगळ्यात पहिल्यांदा पुढे जात असते आणि धडपडत धडपडत का होईना पण ती पुढे पुढे पळत असते. तिला मंदिरामध्ये जायची एवढी घाई असते ना की तिला शूज काढण्याचं सुद्धा स्वतःचं भान राहत नाही.
आद्वी, शूज काढ.
तिला कितीही सांगितलं तरी ती पहिल्यांदा मंदिरामध्ये पळत असते. तिला देवाची खूप आवड असल्यामुळे तिला देवदर्शनासाठी कुठेही गेलं तरी खूप आवडतं.
शूज काढा तिचे.
आज आम्ही आलेलो होतो त्यावेळेस दुपारचे 12:30-1 वाजलेले, त्यामुळे मंदिरामध्ये थोडीफार गर्दी होती, जास्त अशी वर्दळ नव्हती. आणि हे मुख्य मंदिर आहे. इथे साईडला कोटमा वगैरे भरतात. मंदिराच्या आतमधला परिसर सुद्धा खूप मोठा आहे. चला, मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी मनाई असल्यामुळे आम्ही तिथे व्हिडिओ घेऊ शकलो नाही आणि फोटो आणि व्हिडिओ काढण्याला दोघांनाही मनाई आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिथला फोटो आणि व्हिडिओ त्यांनी काढून दिला नाही. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. मी आतमध्ये तिथे व्हिडिओ काढत होते, पण त्यांनी सांगितलं पटकन फोन वगैरे जे काही असेल कॅमेरा वगैरे बंद करायचा, इथे अलाउड करत नाही म्हणून. ज्यावेळेस आम्ही बाहेर पडलो त्याच्यानंतर तिथे वरती मंडपाचं, मंदिराच्या वरती कळशाचं काम चालू आहे, तर त्याची थोडीफार इथे म्हणजे दगड वगैरे होते, विटा वगैरे होत्या. ऊन होतं त्यामुळे खूपच पाय भाजत होते, चटके बसत होते पायाला. पण अशी परिस्थिती होती की एकीकडे ऊन होतं, एकीकडे पाऊस पडत होता. ह्या इथे साईडला खंडोबाच्या शेजारी इथे आहे ते म्हाळसा, म्हाळसा देवीचं पण मंदिर आहे छोटंसं. ह्या इथलं दर्शन केलं आणि दर्शन झाल्यानंतर मग आम्ही परत बाहेर पडत होतो. दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे लगेच कोटमा भरायला, कारण ज्यावेळेस पण खंडोबाला आम्ही येतो त्यावेळेस इथे कोटमा भरतो, खंडोबाची आरती करतात हे लोक आणि त्याच्यानंतरच मग आम्ही इथून जात असतो. आणि कोटमा भरताना प्रत्येक वेळेस कोटमा 5 कोटमे असतात, 5 कोटम्यामध्ये केळी घ्यायची. खंडोबाची आरती वगैरे झाल्यानंतर तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो भानुबाईच्या दर्शनाला. वर्षातनं एक दरवर्षी आम्ही वर्षातनं एकदा तरी मंदिरामध्ये येतोच, कारण कुलदैवत असल्यामुळे वर्षातनं एकदा तरी दर्शन घ्यायलाच लागतं. जरी आम्ही मंगसुळीला वर्षातनं एकदा आलो तरी जेजूर पुण्यामध्ये असल्यामुळे जेजुरीला 6 महिन्यातनं एकदा, 3 महिन्यातनं एकदा असं आमचं जाणं नेहमी होतच असतं.
ही खंडोबाची पालखी आहे आणि इकडे आहे हे बानुबाईंचं मंदिर. आणि हे बानुबाईच्या मंदिरामध्ये आता आम्ही चाललेलो होतो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गाभाऱ्यामध्ये आलं ना तर खूप थंड आणि खूप मस्त असं वाटत होतं, खूप गार वाटत होतं. काय वैशिष्ट्य आहे माहीत नाही, कारण बाहेर खूप कडक ऊन होतं, बाहेर अक्षरशः पाय भाजत होते. पण ह्या मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर आम्हाला एवढं छान वाटलं आणि एवढं मस्त आणि गार वाटत होतं. इथे कोणतंही फॅन नाही, कूलर नाही, काही नाही. पण हे जे माहीत नाही इथलं काय वैशिष्ट्य आहे, पण खूप छान आणि मस्त वाटत होतं इथे आतमध्ये आल्यानंतर. इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं, त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. काही असे रँडमली फोटो फॅमिलीसोबत क्लिक केले.
आद्वी.
थोडा वेळ इथे बसलो. इकडे मागच्या साईडला ज्या देवळी आहेत ना, या देवळी आमच्या म्हणजे गावाच्या, प्रत्येक गावाच्या अशा ठरलेल्या आहेत की कोणी आलं की इकडच्या साईडला असं आपलं आपलं जेवण वगैरे करतात, इथे बसतात. ह्या म्हणजे आपलं जे म्हणतात ना की गावातलं जे एक प्रत्येक गावाची अशी ठरलेली असते की कुठे गेल्यानंतर, तर हे आमच्या नावावरती आहे गावाच्या, त्यामुळे आमच्या भावकीतले लोक सगळे आम्ही आल्यानंतर इकडे असतो. आणि इथे आम्ही घरनं येताना जेवण घेऊन आलेलो होतो, त्यामुळे मस्तपैकी सगळ्यांनी बाहेरच्या साईडला देवळातनं आल्यानंतर सगळ्यांनी जेवण केलं.
मस्त परिसर आहे. आता जेवण वगैरे झालं, आता आम्ही परत आमच्या घरी चाललेलो आहोत. वातावरण असं पावसासारखं झालेलं आहे, ढगाळ, खूप छान वाटतंय. तू जे बोलतोस त्याच्यामध्ये रेकॉर्ड होतोय.
घे ना, मला पण घे ना.
काका कुठे गेले? भूर गेले. आद्वी, गाडी आहे ती, त्याच्यावरती चढायचं नसतं.
इकडे इकडून फोटो काढ.
आद्वी, हे काय आहे?
आद्विकाची मस्ती आता एवढी वाढली की ती गाडीवरती चढून बसायला सुद्धा कमी करत नाही. आजूबाजूला इथे खूप माकडं होती. आद्विकाला ती माकडं मी दाखवत होते. आता आम्ही परत आमच्या घरी निघालेलो आहोत. घरी गेल्यानंतर आम्ही काय करणार आहोत हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेल. घरी निघताना अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर मेघराज आपले आलेले होते. खूप पाऊस दाटून आलेला होता, पाऊस येत होता. माझ्या व्हिडिओ चॅनलवरती जर तुम्ही कोणी नवीन असाल तर मला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर कंटिन्यू राहा. नवीन व्हिडिओसह आपण पुन्हा एकदा परत भेटूयात. Thank you, bye.